Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
3 वर्षाच्या मुलीचा जर बलात्कार होतोय तर मग हे सरकार झोपलंय का?
लाडकी बहीण नाही दिली तरी चालेल, पण हे सगळ्या महिला आणि मुली सगळ्या सुरक्षित पाहिजेत.
पण ती मुलगी जर सुरक्षितच नसली तर तिला जन्म का द्यायचा?
कुठंतरी अशी कमतरता भासच राहते की आपण सेफ नाही बुवा असं या.
महाराष्ट्रात नगरपंचायती आणि नगर परिषदा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पण महाराष्ट्रातल्या निवडणुका म्हटल्या तर महिला वर्ग हा सर्वात मोठा फॅक्टर ठरतो. बिहारमध्ये तर 10,000 रुपये प्रत्येक महिलेला देण्यात आले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना आहे, 1,500 रुपये सुद्धा त्या महिलेला मिळतात. पण महाराष्ट्रात खरंच या निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकारणी हा विचार करतात का की महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित आहेत का? लाडकी बहीण योजना खरंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावा खेड्यापर्यंत शहरापर्यंत पोचली आहे का? महिलांना खरंच असं वाटतं का की त्यांना या राज्याच्या राजकारणामध्ये खरंच महत्त्वाचं स्थान आहे का? आजही त्यांना तीच दुय्यम वागणूक मिळतीये? हे समजून घ्यायला मी फिरता फिरता Manmad शहरामध्ये आलेलो आहे. Manmad शहरामध्ये मला काही महिला वर्ग भेटलेले आहेत ज्या सामान्य गृहिणी आहेत, सामान्य घरातल्या गृहिणी आहेत. आपण त्यांनाच विचारूया की नेमकं त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या मनात हीच भीती आहे का की महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत की नाही आहेत. Manmad सारखं हे ठिकाण आहे, पण आपण जरा ब्रॉडवेने विचार करूया, कारण की तुम्ही महाराष्ट्रातल्या महिला आहात, महाराष्ट्रातल्या सामान्य कुटुंबातल्या महिला वर्ग आहात. आज तुम्हाला खरंच असं वाटतं का की महाराष्ट्रातल्या महिला या सुरक्षित आहेत? आत्ताच तुमच्या जवळच्या मालेगावमधलं एक ताजं उदाहरण आहे. तुम्हाला खरंच वाटतं महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहे?
नाही,
पण तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही हे ज्या सगळ्या गोष्टी बघता, सरकार याविषयी काही खरंच जागरूक आहे? सरकार महिलांविषयी काही खरंच कायदे करून काही यांना शिक्षा करतंय, काय करतंय? ओव्हरऑल चित्र काय दिसतं तुम्हाला?
मला नाही वाटत का सरकार जागृत आहे. जर खरंच तसं काही असतं तर त्या मुलीला न्याय मिळाला असता. त्या मुलीला न्याय मिळत नाही, तिला न्याय दिला पाहिजे.
त्या मुलीला लवकर न्याय मिळाला पाहिजे. सरकार फक्त पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांना अटक करतात. अटक केल्यानंतर त्यांना त्यावर फक्त सुरक्षा भेटते. तुम्ही त्याला पब्लिकच्या हवाले द्या, पब्लिक त्यांचं काय करायचं ते बरोबर ठरवतील. सरकार फक्त त्यांना सुरक्षा कशी भेटेल, अटक केली अटक केली, फाशीची शिक्षा देणार, हे फक्त जनतेला आश्वासन करतात. ते खरोखर तसं काही करतच नाही. जर त्यांनी तसं काही केलं असतं तर आज डोंगराळे भागात ही घटना घडलीच नसती. त्यामुळे मला नाही वाटत स्त्रिया कुठे सुरक्षित आहे का.
स्त्रियांना सुरक्षितता मिळत नाहीये असं त्यांना वाटतंय. पण सर्वात मोठं महायुती सरकारची एक गोष्ट होती ती म्हणजे ladki bahin yojana. लाडक्या बहीण योजनेमध्ये आम्ही महिलांना, ज्या खरंच कष्टकरी महिला आहेत, ज्या खरंच त्यांना गरज आहे, अशा महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जात आहेत का आणि खरंच हे 1,500 रुपये या खात्यात जात आहेत का, हे पण जरा आपण विचारूया. लाडक्या बहिणीच्या योजना महाराष्ट्र सरकारने जाहीर केली, महायुती सरकारने जाहीर केली, सरकार पण आलं, खरंच पैसे मिळत आहेत का, व्यवस्थित चाललंय सगळं?
मी लाडकी बहीण घेत नाही, त्याच्यामुळं मला त्याच्यातलं काही माहीत नाही. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की हे जे अत्याचार होत आहे ना, हे सरकारने बंद करावे.
पण असं इथे तुमच्यापैकी कोणी आहे का की ज्यांना ladki bahin yojana त्या घेत होत्या आणि त्यांना काही मिळत नाहीये अशी? तुमचं नाव काय?
हर्षदा सुजित नागरे. सुरुवातीला 2 महिने त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे पैसे दिले आणि ते बोलले होते की तुम्हाला कायमचे आम्ही लाडक्या बहीण योजनेचे पैसे देऊ, पण त्यांनी 2 महिने दिले, त्यानंतर पैसेच देणं बंद केलं. द्यायचे तर त्यांनी सर्वांना द्यायचे होते, असे भेदभाव नव्हते करायला हवे का एकाला द्यायचे एकाला नाही द्यायचे. मला लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत नाही.
पण तुम्ही जेव्हा त्याचा काही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलात का की
मी KYC केली, पण KYCची लिंक ओपनच होत नाही. KYCची लिंक टाकली तर ओपनच होत नाही, सर्व याचा प्रॉब्लेम येतात.
तुम्हाला काय वाटतं की म्हणजे Manmad शहरामध्ये, म्हणजे जे आम्ही महाराष्ट्रातनं बघतो की Manmad मध्ये पाण्याचा प्रश्न प्रचंड आहे, महिला वर्ग आणि पाणी हे तर त्यांचं म्हणजे अगदी संघर्षाचं काम आहे. Manmad मध्ये परिस्थिती कशी आहे, महिला वर्ग खुश आहे का या सगळ्या गोष्टीवरती की पाणी पुरवठा आहे, पाणी पुरवठा होतोय?
आता तर सध्या 5 दिवसांना पाणी येत होतं, पण याच्या मागे ना खूप कष्टाने पाणी भरलेलं आहे. आम्ही 15 दिवस ते 1 महिना कधी कधी पाणी असं भरलेलं आहे.
अक्षरशः 2-2 महिने सुद्धा पाणी आलेलं नाहीये.
पाणी नव्हतं आलेलं आम्हाला बुवा असं.
पण मला सांगा की हे सगळं महिलांनाच सहन करावं लागतं, या सगळ्या गोष्टी महिलांना सहन कराव्या लागतात. महाराष्ट्रातल्या आज तर तुम्ही शहरामध्ये राहताय, पण गावातल्या महिला ज्या आहेत त्या आज लांब लांबहून पाणी घेऊन येत आहेत. तुम्हाला वाटतं कोणतंच सरकार किंवा कोणत्या म्हणजे सरकार हे महिलांबद्दल, म्हणजे ते कोणाचंही असू दे, हे महिलांबद्दल हे म्हणजे खरंच महिलांबद्दल विचार करतं असं खरंच वाटतं का?
असं तर मला नाही वाटत आहे महिलांचाच विचार करता म्हणून. जर महिलांचा विचार केला असता तर Manmad शहराचा पाणी प्रश्न होता तो आता सध्या सोडवलेला आहे. पण आता 5 दिवसांनी येतं, याच्या मागं खूप म्हणजे पाणीच नव्हतं येत आम्हाला, 15 दिवस व्हायचे पाणी नव्हतं येत, येत नसायचं. आता येत आहे, आता पाण्याचा प्रश्न सुटला आहे. पण काही बुवा असं महिलांना अजून पण की कुठंतरी अशी कमतरता भासच राहते की आपण सेफ नाही आहे बुवा असं. या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्राच्या ज्या लेकी आहे तर त्यांच्यावाला कोणीतरी भाऊ असायला हवा की त्यांनी ह्यामुळे ज्या आहे बायका त्यांच्यावाला पाठीराखा उभं राहण्यासाठी बुवा असं मदत केली पाहिजे. एवढं हे सरकार असं कशासाठी आहे? एवढा अत्याचार होतो मुलींवर, एवढ्या 3 वर्षाच्या मुलीचा जर बलात्कार होतोय तर मग हे सरकार झोपलंय का? काय करायला पाहिजे या सरकारने मुलींसाठी, काय केलेलं पाहिजे मग त्यांनी?
कुठंतरी तर त्यांनी ते थांबवायला असायला हवं. मी म्हणते मुलींच्या पूर्ण आता छोट्या छोट्या मुली शाळेमध्ये जाणार नाही का? त्यांना काय करायचं? त्यांना काय आई वडील काय त्याच्या शाळेत पोचवायला येतात म्हणून, पण मग नंतर कोण त्यांचं वालं संरक्षण कर? शाळेमध्ये सुद्धा सरकारने म्हणजे लक्ष द्यायला हवं की मॅडमला किंवा सर लोकांना, प्रिन्सिपल सरांना या सगळ्या मुलींची थोडीशी देखभाल करायला हवी, थोडंसं त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं मुलींकडे. मुलींचा अत्याचार थांबवायला पाहिजे. सरकार का झोपलेला आहे का? नाही ना.
खरंच तुमच्या या भावना आहेत, पण आज तुम्हाला ॲज I म्हणून किंवा बहीण म्हणून किंवा अशी भीती वाटते का की तरी तुम्ही शहरी भागात राहत असलात तरी ग्रामीण भागाचा किंवा महाराष्ट्राचा विचार केला तर मुली, महिला, म्हणजे एक महिला म्हणून तुम्हाला असं वाटतं का की आपण आपल्यावरती सुद्धा ही परिस्थिती येऊ शकते, आपल्या बहिणीवरती परिस्थिती येऊ शकते, आपल्या मुलीवरती ही परिस्थिती येऊ शकते, मनामध्ये साशंकता निर्माण होते का?
असते ना, भीती तर असते, प्रत्येकाच्या मनात भीती ही. आज आम्ही शहरात राहो किंवा ग्रामीण भागातल्या महिला असो, प्रत्येकाला आपल्या मुलीची, सुनेची, कुणाची तरी काळजी आहेच ना.
पण आता हे सरळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या की महिलांची आठवण पहिल्यांदा येते, सगळ्या राजकारण्यांनाच येते. आणि जर तो प्रभाग महिला झाला तर त्याच घरातली बायको असेल, बहीण असेल, हे राजकारण केलं जातं आणि महिलेचा वापर हा फक्त राजकारणामध्ये फक्त निवडणुकीपुरता केला जातो, पण त्याच्यानंतर पुरुषच असतो तो ते राजकारण बघत असतो. या घटना तुमच्या आसपास घडलेल्या तुम्हाला दिसतात का? महिलांना अजूनही तसं जरी 50% आरक्षण जरी निवडणुकांमध्ये असलं तरी महिला आजही राजकारणामध्ये तितक्या अग्रेसर आहेत असं तुम्हाला स्वतःला खरंच वाटतं का?
हो, म्हणजे असं तर आता जे इलेक्शन चालू आहे, ज्या बायका वगैरे ज्या उभ्या राहतात त्यांनी पण म्हणजे पुढाकार घेतला पाहिजे, त्यांनाही संधी दिली पाहिजे. नुसते माणसं म्हणजे माणसंच राहतात बाबा, काय सगळं बघायला तुम्ही जो प्रश्न केला तर बायकांना पण संधी दिली पाहिजे मला असं वाटतं.
काय बदल झाला पाहिजे असं तुम्हाला प्रत्येकीला वाटतं? म्हणजे काय या महाराष्ट्रामध्ये महिलांविषयी, महिलांच्या धोरणांविषयी, तुम्ही आज सामान्य घरातला एक संसार, महिनाभराचा एक संसार चालवता, खूप महागाई वाढलेली असते तेव्हा तुमचा पूर्ण कंबरडं मोडतं, पण तुम्हाला प्रत्येकीला काय वाटतं महिलांच्या बाबतीत काय बदल व्हायला?
की महागाई कमी करावे आणि ती लाडकी बहीण नाही दिली तरी चालेल, पण हे सगळ्या महिला आणि मुली सगळ्या सुरक्षित पाहिजेत. आम्हाला एवढंच पाहिजे, बाकी काही नाही.
पण सरकार तर ladki bahin yojana देऊन म्हणजे खरंच तर एक मिनिट माईकवर बोलायचं, ladki bahin yojana देऊन खरं तर ज्या कष्टकरी बायका आहेत किंवा ज्या कष्टकरी महिला आहेत त्यांना एक प्रकारे मदत करतात, मग ही योजना चालू असावी की नसावी, तुम्हाला काय वाटतं?
चालू असावी, पण सर्वांना भेटावे. कोणाला भेटतं, कोणाला नाही भेटत. तर अर्ध्या लोकांना भेटतं, काहींना तर भेटतच नाही. तर काही काहींना खूप गरज असती. तर 1500 म्हणजे काही गरीब लोकांचा किराणा होतो, सर्व काही होतं.
सिलेंडर सुटल्या जातं.
त्यामुळं माझं म्हणणं आहे का सर्वांना भेटावी, असे त्यांनी भेदभाव नाही करायला हवा.
भेदभाव नाही करावा. पण जर मी तुम्हाला प्रश्न विचारला की महिला सुरक्षित नाही आहेत किंवा महाराष्ट्रातल्या सरकारनेच नाही पण जनतेने सुद्धा महिलांकडे कशा दृष्टीने बघितलं पाहिजे, काय बदल झाला पाहिजे?
जे आपले थोर पुरुष होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या काळात स्त्रीकडे बघणाऱ्या लोकांना डायरेक्ट म्हणजे भर चौकात त्यांचा चौरंग केला जात होता. तसा जर तुम्ही प्रत्येकाने विचार केला तर ती गोष्ट घडू शकते. तुम्ही कायदा हातात घ्या ना, तुम्ही त्यांना सुरक्षितता का देतात? तुम्ही त्यांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवतात, तिथे तुम्ही अटक करून ठेवतात, ते सुरक्षित असतात. त्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा होते का नाही होत हे बघायला कोणी जात नाही. त्यामुळे तुम्ही पब्लिकच्या हवाले त्यांना द्या, पब्लिक हे काय करायचं हे ते त्यांनी ते ठरवू शकतात.
पण तू एक कॉलेज म्हणजे कॉलेजमध्ये तुझ्या जवळच्या तू मैत्रिणी बघत असशील किंवा आसपासच्या मुली बघत असशील, कॉलेजमध्ये असेल किंवा शाळेमध्ये असेल किंवा आसपासच्या ह्याच्यामध्ये मुली खरंच सुरक्षित आहेत का? का मुलींना फेस करावं लागतं?
नाही, मला नाही वाटत मुली सुरक्षित आहे. एखादी मुलगी रस्त्याने जात असेल, कुठे चौकात चार पोरं उभे राहिले असते तर तिला असं अनकम्फर्टेबल फील होतं की बाई आपल्याकडे सगळे बघताय चार पोरं, तर त्या दृष्टिकोनाने मुलांनी बघितलं नाही पाहिजे. पोरांनी एखादी आपली बहीण आहे, घरातली बहीण आहे, या दृष्टिकोनानेच पोरीकडे बघितलं पाहिजे. बस माझी एवढीच इच्छा.
तुम्हाला काय वाटतं की म्हणजे गावागावामध्ये म्हणजे शहरामध्ये थोडीशी परिस्थिती बदलली असेल, महिला ही पुरुषाबरोबर ती काम करू लागले, पण गावामध्येही अजूनही काही काही ठिकाणी ही परिस्थिती नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येतं ते म्हणजे लग्न, लग्नाच्या वेळेचा खर्च आणि तेव्हाच्या आजही गावागावामध्ये ऑफिशियली म्हणता येणार नाही पण हुंडा पद्धती ही तर सुरूच आहे, देणं घेणं या सगळ्या प्रकारचं सुरूच आहे. हा सगळा बदल घडला पाहिजे, याच्यासाठी काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे घरातनंच कशी सुरुवात झाली पाहिजे?
घरातनंच असं जे लोक लग्नासाठी जे स्थळ वगैरे जे येतात ते मागणी हुंड्याची मुलींच्या आईवडिलांकडे करतात, तर ती मला असं वाटतं ती थोडी थांबली बघा पाहिजे बुवा असं. कारण इतके हुंडा मागता काही वेळेस. आता हे जे प्रकरण 2-3 प्रकरण घडले का ते हुंड्यासाठीच झालेले आहे. 2-3 ठिकाणी म्हणजे बायांना जाळून वगैरे असं जे करताना हुंड्यासाठी जे बळी जाती ना जी व्यक्ती पण जी महिला पण, तर ते थांबवलं पाहिजे महिलांना बुवा. लग्न करूनही हुंडा देऊन बी त्या सुरक्षित नाही राहत काही महिला असं.
तुम्हाला काय वाटतं काय बदल झाला पाहिजे? आपल्या घरापासूनच तो काय बदल झाला पाहिजे?
हुंडा बंदी झाली पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण एक वेळेस देऊ नका, पण सुरक्षितता खूप महत्त्वाची. आणि जे बेसिक प्रश्न आहे म्हणजे महागाई, पाणी प्रश्न, हे सगळे सुटले पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं ताई की कारण काय होतं की प्रत्येक महिला ही प्रत्येक महिलेचे प्रश्न वेगळे असतात, पण एक संसार म्हटला की महागाई, पाणी या सगळ्या गोष्टी असतात. महाराष्ट्र जर बदलायला हवा असेल, सरकारने तर प्रयत्न करायलाच हवेत, पण माणसाने स्वतः महाराष्ट्रातल्या माणसाने महिलांबद्दलचा विचार काय करायला पाहिजे?
तो एकदम अत्यंत व्यवस्थित ठेवायला पाहिजे, कारण हर एक स्त्री ही कोणाची बहीण आहे, आई आहे, मुलगी आहे. मुलीच्या बाबतीत म्हणजे आजच्या स्त्रियांना सगळ्यांना असं वाटतं की मुलीला जर जन्म दिला तर त्या मुलीचा जर असा अत्याचार झाला, 3 वर्षाची 4 वर्षाची, तिला जर असं ठेसून जर मारत असतील तर ती मुलींना जन्म द्यायला आईच आधी घाबरेल ना. पहिले तर आधीच मुलींना पोटातच मारून टाकायचे किंवा हे करायचे, ऑपरेशन करून टाकायचे. पण आत्ताचा अशी कंडिशन आहे का जर आत्ताच्या मुलींनी जर विचार केला का आपल्याला पण एक मुलगी पाहिजे, पण ती मुलगी जर सुरक्षितच नसली तर तिला जन्म का द्यायचा?
तर हा प्रश्न आहे, हा महाराष्ट्रातला प्रश्न आहे. जरी या महिला मनमाडमधल्या सामान्य घरातल्या महिला असल्या तरी त्या महाराष्ट्रातल्या महिलांना, मुलींना काय वाटतंय, त्यांच्या काय भावना आहेत या मांडणाऱ्या त्या स्त्रिया होत्या. अगदी मोजक्या शब्दात पण महत्त्वाच्या वाक्य त्यांनी सांगितली की लाडकी बहीण योजना देऊ नका, मात्र सुरक्षितता द्या. मालेगावचं प्रकरण आत्ता ताजंच आहे. त्यांचं म्हणणं आहे की सुरक्षा नसेल तर महिलांना विचार करावा लागतोय, आज मुलीला जन्म द्यायचा की नाही द्यायचा. ते जर ही अवस्था महाराष्ट्रातली असेल तर महाराष्ट्राचं सरकार हे बघत असेल तर त्यांनी हे या महिलांचे, ह्याच महिला आहेत ज्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतायत, महाराष्ट्रातल्या महिलांचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सुरक्षा महत्त्वाची आहे, आम्हाला लाडकी बहीण महत्त्वाची नाही आहे. एका महिलेचं तर म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना जर तुम्हाला राबवायची असेल तर ती व्यवस्थित राबवा, पण ती सगळ्यांना मिळेल अशी दक्षता घ्या. तेव्हा महाराष्ट्रातल्या महिलांचं बोलणं आपण ऐकून घेतलं. आपण नगराध्यक्ष आणि नगरपालिका निवडणुकांसाठी जात असताना त्यांनी ज्या आपल्याला गोष्टी सांगितल्या त्या फार महत्त्वाच्या आहेत की महिला म्हणतायत की राजकारणात नुसतं आम्हाला उभं करण्यासाठी वापरू नका, आम्हाला खरंच तसं महत्त्व त्या राजकारणात द्या, तरच महिला या महाराष्ट्रात पुरुषाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभ्या राहतील असं त्यांना वाटतंय. सिद्धेश आजगावकरसह मी अजय परसुरे, Mumbai Tak, Manmad.